नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सालाबादप्रमाणे यंदाही अक्कलकोट ते पंढरपूर माघवारीनिमित्त दिंडीचं प्रस्थान या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आज दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी झालं. ही दिंडी पायी चालत शंभर ते सव्वाशे लोकांचा, महिलांचा यामध्ये आणि स्वामी भक्त, विठ्ठल भक्तांचा सहभाग यामध्ये असणार आहे. आणि ही दिंडी इथून जात असताना वेगवेगळ्या ठिकाणी विसावणार आहे, काही ठिकाणी मुक्काम आहे. त्या मुक्कामाच्या ठिकाणी आणि जिथे थांबणार आहे त्या ठिकाणी अनेक स्वामी भक्त असतील, विठ्ठल भक्त असतील, त्यांनी त्यांना भोजन प्रसाद असेल, नाश्ता असेल, चहा असेल, याची देखील व्यवस्था त्या त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि अशा रीतीने ही दिंडी दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथे पोहोचणार आहे. आणि त्या ठिकाणी माघी एकादशीच्या निमित्ताने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्सव होऊन पुन्हा दिंडीचं या ठिकाणी पुन्हा अक्कलकोटला प्रस्थान होणार आहे. आणि या दिंडीमध्ये मराठवाड्यातील काही तालुक्यातील लोक असतील, अक्कलकोट तालुक्यातील परिसरातील काही स्वामी भक्त असतील, विठ्ठल भक्त असतील, महिला मंडळी असतील, यांचा सहभाग असतो. या दिंडीला गेले पस्तीस वर्षाचा परंपरा आहे. या दिंडीची परंपरा श्रीमुख नारायण जगदाळे हे जे स्वामी भक्त आहेत, स्वामी सेवक आहेत या मंदिरामध्ये, त्यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर आमच्या सर्व सहकार्यांनी ही दिंडीची परंपरा अनेक वर्षापासून ही चालू ठेवलेली आहे. आणि या दिंडीमध्ये स्वामी भक्ती जशी होती तशी विठ्ठल भक्ती देखील होते आणि सर्व स्वामी भक्तांनी आणि विठ्ठल भक्तांनी या दिंडीची सेवा करून या या सर्व सेवेचा लाभ घ्यावा असं विनंती. श्री स्वामी समर्थ.